हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट,
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट लाट बाई लाट बाई पापड लाट.
फास्टॅग नसल्यास आजपासून दुप्पट टोल. राज्यात एम एस आर डी सीच्या टोल नाक्यांवरती रोख भरल्यास लागणार भुर्दंड. समृद्धी महामार्गावरती प्रवास महागणार. आजपासून एकोणीस टक्के टोल वाढ लागू. नागपूर ते इगतपुरी प्रवासासाठी लागणार तेराशे रुपये टोल. राज्यात रेडी रेकनरच्या दरात सहा टक्के वाढ. घर, जमीन, दुकान खरेदी महागणार. आजपासून नवीन कर प्रणाली डिफॉल्ट. जुनी कर प्रणाली स्वतंत्रपणे निवडावी लागणार. वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, तर पगारदार कर्मचाऱ्यांना पंच्याहत्तर हजार रुपयांची स्टँडर्ड डिडक्शन. एटीएम मधून पैसे काढणंही महागणार. बचत खात्यात किमान शिल्लकही ठेवणं आवश्यक. नसल्यास बँक दंड आकारणार, तर बचत खातं आणि एफ डी व्याजदरात बदल. युपीआय नियमांमध्ये बदल. फसवणूक आणि फिशिंग घोटाळे रोखण्यासाठी गेल्या बारा महिन्यांत न वापरलेले युपीआय आयडी बंद करणार. मुंबईसह ठाणे, पालघर परिसरामध्ये बुधवारपर्यंत हलक्या पावसाचा अंदाज, तर पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्याच्या काही भागात गारपिटीचा इशारा. पुढचे पाच दिवस अवकाळी पाऊस कोसळणार. उष्णतेच्या झळांच्या तीव्रता वाढणार. यंदाच्या उन्हाळ्यात तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज. ढगाळ वातावरणामुळे मुंबईत असह्य उकाडा. घरच्या मैदानावरती मुंबई इंडियन्सचा विजयी शंखनाद. अजिंक्य रहाणेच्या केकेआरला लोळवलं, तर पॉइंट टेबलमध्ये मोठी उलथापालथ.